हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर कोणाकोणाकडे सर्दी चालू झाली आहे, थंडी म्हणजे थंडी कोणाकोणाकडे चालू झाली? आमच्याकडे तर झाली बाबा. बघा माझं नाक गळतंय. <laughs> तर बघा आमच्याकडे थंडी चालू झाली आणि आज आहे गुरुवार. तर मी डोकं धुतले, मला एवढी थंडी वाजते, मला पूजा करायला लागते ना, तर म्हणून म्हटलं बघा टॅरेसवर झोप सॉरी बसायला आले आणि नाक पण वाहते, खूप थंडी चालू झाली. तर बघा मला थोडंसं बोलायचं होतं म्हणून त्याच्यासाठी व्लॉग बनवला आहे मी आज. छोटासाच बनवणार आहे आज, खूप सर्दी जाम आहे मला. तर बघा काल मी नाही का हिंदीमध्ये व्लॉग टाकते, थोडेसे हिंदी मराठी मिक्स. तर दोघा तिघांची कमेंट आहे की तुला मराठी बोलायला लाज वाटते का, आपली मराठीच. यार मला लाज वगैरे नाही वाटत माहिती आहे का, आपली मराठी सर्वात भारी आहे. तर आपले मराठीच लोक आपली मराठीला प्रोत्साहन देत नाही, पुढं नाही नेत. तर बघा मला असं लाज वगैरे काही वाटत नाही बरं का, आपल्या मराठीवर मला खूप अभिमान आहे. पण माझी काही सबस्क्रायबर आहेत त्यांना आता हिंदी भाषा आपली राष्ट्रीय भाषा आहे, हाय की नाही. तर मग ते काही सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहे इंस्टाग्रामचे, ते बोलतात मला समजत नाही, समजता नाही आहे मॅम, हिंदी में बनाव. त्याच्यासाठी मग मी त्यांच्यासाठी फॅन लोकांसाठी मी करू शकत नाही का एवढं पण. आणि आपलं राहिला मराठी भाषेचा प्रश्न, तर बघा मराठी भाषा आपणच पुढं नाही नेत. तुम्ही बघा आता कुठला सलमान खान हे बॉलिवूडचे हिरो आहेत, त्यांचे पिक्चर बघायला लगेच जातात, मूवी बघायला लगेच जातात. आणि आपली मराठी मूवी आली की जाता का बघायला लगेच? की एवढे ज्ञानाच्या गोष्टी बोलता तुम्ही, तुम्ही जाता का बघायला? खरी कमेंटमध्ये सांगा मला. आता आपली मराठी भाषा पिक्चर राहिलेत का पहिल्यासारखं? तुम्ही जाताय का बघायला? तुम्ही सांगा बरं कमेंटमध्ये. आपली मूवी मराठी मूवी यायचंच बंद झाले. पहिले किती सारे मूवी यायचे, अशोक सराफ, लक्ष्मण बेर्डे यांची किती मराठी पिक्चर असे पुढं न्यायचे लोक. आणि आताची नवीन पिढी बघा आपल्या मराठी भाषेला पूर्णपणे खाली पाडतायत. तर मूवी पिक्चर बघायला मूवी सॉरी मराठी मूवी बघायला पाहिजे, आपली मुलं मराठी भाषा पुढे न्यायला पाहिजे. तर ते नाही, पण माझ्या हिंदी बोलण्याने यांना प्रॉब्लेम होतो, किती अवघड आहे ना. तर मला असं काही लाज वाटत नाही आहे. आणि आपल्या भारतामध्ये, इंडियामध्ये आपण एकत्र सगळे एकच आहेत. असं काही नाही की हिंदी बोलल्यानं आपली मराठी भाषेची कमी होते. तर मी मनापासून मानते आपल्या हिंदीला, खूप मनापासून म्हणजे खूप मनापासून मानते. आणि माझे आहो तुम्ही माझ्या मोबाईलचे रिंगटोंग सगळे मराठीमध्येच आहेत, शपथ मी खोटं नाही बोलत. तर सगळ्यांनी आपल्या मराठी भाषेला न्यायला पाहिजे पुढं, मला अभिमान आहे.
तुम्ही पण मराठी मूवी बघा, पुढं न्या आपल्या मराठी भाषेला. आपले कलाकार मागे राहायला लागलेत, बॉलिवूड पुढं चाललेत. तर मी असं मला एवढं बोलायचं आहे, समजतं मला थोडंफार, मी काय एवढी ज्ञानी नाही आहे, पण मला असं बोलू वाटलं म्हणून मी छोटासा व्लॉग बनवते. नाक गळते तरी, नाक खूप वाहते माझं आज, बघू शकता तुम्ही, देख सकते हैं आप मेरा नाक. और हमारी मराठी भाषा बहुत नंबर वन है, तो इसलिए किसी किसी को नहीं समझता वो सब. हमारी राष्ट्रीय भाषा है हिंदी, तो बात कर सकते हैं, ऐसा कुछ नहीं. सर सम काय बोलतात यार, मी शिकले नाही हो एवढी. सगळे आपले भारतीय एकच आहे. आपण बोलायचो ना प्रतिज्ञा शाळेमध्ये, ते तरी माहिती आहे का तुम्हाला? तर असं काही नाही बरं का, आपल्या भाषेवर मला खूप अभिमान आहे. तर चलो, आज के लिए इतना ही. तर माझं खूप नाक गळत आहे, त्याच्यासाठी मी छोटासाच आज म्हटलं बनव. तर चलो, चलते, बाय.